Good morning student. आज आपण युनिट नंबर दोनमधील दोन पॉईंट चार याविषयी चर्चा करणार आहोत. या पॉईंटमध्ये थॉमस माल्थस यांनी जो अतिरिक्त उत्पादनाचा सिद्धांत मांडलेला आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. त्यालाच भांडवल संचयनाबाबतचे माल्थसचे विचार असेही म्हटले जाते किंवा इंग्लिशमध्ये त्याला थेरी ऑफ ग्लट्स असं म्हटलं जातं. तर आज हा अतिरिक्त उत्पादनाचा सिद्धांत याविषयी चर्चा करणार आहोत. थॉमस माल्थस यांनी अर्थव्यवस्थे भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त उत्पादनाची निर्मिती कशी होते आणि त्याचे प्रमुख कारण काय आहे याविषयी या सिद्धांतामध्ये स्पष्टीकरण केलेले आपल्याला दिसून येते. या सिद्धांताचे सध्या सिद्धांत पाहण्यापूर्वी आपण सनातनवादी अर्थतज्ञ जे बी से आणि रिकार्डो यांनी अतिरिक्त उत्पादनाबाबत मांडलेले विचार किंवा सिद्धांत याविषयी चर्चा करणे आवश्यक ठरते. यामधील जे बी से यांनी जो बाजारपेठेचा नियम मांडलेला आहे त्यामध्ये या नियमामध्ये जे बी से यांच्या मते प्रत्येक पुरवठा हा आपली मागणी निर्माण करतो आणि त्यामुळे बाजारामध्ये मागणी व पुरवठा यांचा समतोल घडून अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त उत्पादनाची निर्मिती होत नाही. म्हणजेच मागणीबरोबर पुरवठा किंवा पुरवठ्याबरोबर मागणी असल्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त उत्पादन होत नाही. थोडक्यात जरुरीपेक्षा जास्त बाजारपेठेमध्ये उत्पादन निर्माण झालेले आहे अशा प्रकारची बाजारात स्थिती किंवा अर्थव्यवस्थेमध्ये स्थिती निर्माण होत नाही. कारण बाजारात निर्माण झालेल्या किंवा उत्पादित झालेल्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्वच्या सर्व वस्तूंना मागणी निर्माण होत असते आणि त्या सर्व वस्तूंची विक्री होत असल्यामुळे बाजारात अशा प्रकारची अतिरिक्त उत्पादनाची स्थिती निर्माण होत नाही अशा प्रकारचं मत जे बी से या अर्थतज्ञाने आपल्या बाजारपेठाचा नियम या सिद्धांतामध्ये मांडलेला आपल्याला दिसून येते. त्यानंतर दुसरा जो सनातनवादी विचारवंत आहे डेव्हिड रिकार्डो यांनीसुद्धा या जे बी सीच्या सिद्धांताचे समर्थन करून असे मत मांडले की सर्वसाधारणपणे बाजारपेठेमध्ये अतिरिक्त उत्पादनाची स्थिती निर्माण होणे शक्य नसते, कारण भांडवलाचा अतिरिक्त संचय भांडवलदारांच्याकडून केला जात नाही किंवा तो संचय होणे अशक्य असते, अशा प्रकारचं मत डेव्हिड रिकार्डो यांनी मांडलेलं आपल्याला दिसून येतं. त्यांच्या मते भांडवलदार जेव्हा भांडवलाचा संचय करू लागतील तेव्हा गुंतवणूक वाढेल, परिणामी श्रमिकांना श्रमिकांची मागणी वाढून श्रमिकांना वेतनात वाढ करावी लागेल किंवा श्रमिकांचे वेतन वाढेल आणि परिणामी भांडवलदारांचा नफा कमी होईल. यामुळे भांडवलदार बाजारपेठेमध्ये अतिरिक्त संचय करत नाहीत आणि त्यामुळे बाजारपेठेमध्ये अतिरिक्त उत्पादन हो न होता बाजारामध्ये समतोलित उत्पादन केले जात असते. म्हणजेच अतिरिक्त भांडवल संचय होत नसल्याने बाजारपेठेमध्ये अतिरिक्त उत्पादनाची स्थिती निर्माण होत नाही. अर्थव्यवस्थेमध्ये एकूण पुरवठा व एकूण मागणी यांचा मेळ ॲटोमॅटिक म्हणजे आपोआप घातला जातो आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त उत्पन्नाची नि स्थिती निर्माण न होऊन किंवा न होता आर्थिक अरिष्ट उद्भवत नाही, अशा प्रकारचं मत रिकार्डोने आपल्या सिद्धांतामध्ये मांडलेले आपल्याला दिसून येते. या दोन्ही विचारवंतांच्या सिद्धांतांचा अभ्यास केल्यानंतर हे स्पष्ट होते की बाजारपेठेमध्ये अतिरिक्त उत्पन्नाची स्थिती निर्माण होणे अशक्य असते. परंतु थॉमस माल्थस यांना मात्र जे बी से व रिकार्डो यांचे हे विचार मान्य झाले नाहीत, कारण या जे बी सी व रिकार्डो यांनी मांडलेले विचार हे औद्योगिक क्रांती व औद्योगिक विकासाला पोषक होते किंवा त्या काळामधील होते. परंतु हे दोन्ही विचारवंत जे होते, जे बी सी व रिकार्डो, हे भांडवलशाही अर्थव्यवस्थेची पुरस्कर्ते असल्याने त्यांनी अशा प्रकारची भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त उत्पन्नाची स्थिती निर्माण होणार नाही अशा प्रकारचं मत मांडलं. परंतु मा थॉमस माल्थसला हे मत किंवा त्यांचे हे विचार मान्य झाले नाहीत. माल्थसने य त्यांच्या या विचारांना विरोध करून भांडवलशाही अर्थव्यवस्था व औद्योगिक विकास यांना विरोध केला. थॉमस माल्थसला भांडवलशाही अर्थव्यवस्था आणि औद्योगिक औद्योगिकरण किंवा औद्योगिक विकास मान्य नव्हता. त्याला शेतीप्रधान अर्थव्यवस्था आणि त्याच्या माध्यमातून होणारा विकास याविषयी तो त्याचा जास्त त्याकडे कल होता. म्हणजेच तो शेतीप्रधान अर्थव्यवस्थेचा पुरस्कर्ता असलेला आपल्याला दिसन दिसून येतो. थॉमस माल्थसच्या मते जमीनदार वर्ग, इतर व्यवसायात गुंतलेला कामगार वर्ग, सेवा करणारा वर्ग हे सर्वजण मागणी पुरवठ्यात मेळ घालण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे कार्य करत असतात आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये भांडवलदार वर्गाकडून भांडवल संचय आणि उत्पादन व न्यून उपभोग ही स्थिती निर्माण होत असते आणि भांडवलशाही अर्थव्यवस्थेचं हे खास वैशिष्ट्य असलेले आपल्याला दिसून येते. भांडवलदारांचा प्रमुख उद्देश किंवा उद्दिष्ट हे नफा मिळवणे असते आणि त्यामुळे ते भांडवल संचय करण्याचा सतत प्रयत्न करत असतात. भांडवलदार हे भांडवल संचय करून त्याची गुंतवणूक करतात आणि परिणामी उत्पादनात प्रचंड उत्प प्रमाणात वाढ होते, परंतु बाजारपेठेमध्ये निर्माण झालेले उत्पादन हे मागणी नसल्यामुळे किंवा मागणीच्या अभावी ख विक त्याची विक्री होत नाही किंवा त्याला मागणी येत नाही. परिणामी मागणी आणि पुरवठ्यामध्ये असमतोल निर्माण होऊन वस्तूंचे बाजारपेठेमध्ये अतिरिक्त साठे पडून राहतात आणि परिणामी अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त उत्पादनाची स्थिती निर्माण होते. अशा प्रकारे थॉमस माल्थस यांनी भांडवलदारांनी केलेल्या भांडवल संचयनामुळे बाजारपेठेमध्ये अतिरिक्त उत्पादनाची निर्मिती होऊन बाजारपेठेत असमतोल निर्माण होत असतो आणि त्यामुळे आर्थिक अरिष्ट निर्माण होत असतं, अशा प्रकारचा मत आपल्या या सिद्धांतामध्ये मांडलेले आपल्याला दिसून येते. थॉमस माल्थस यांनी अतिरिक्त उत्पादनाची परिस्थिती निर्माण होण्याची प्रमुख दोन कारणे सांगितलेली आहेत. त्यामध्ये पहिलं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे भांडवलदारांच्याकडून मोठ्या प्रमाणात होणारा भांडवल संचय हे एक प्रमुख कारण आहे. त्याचबरोबर भांडवलदार केलेल्या भांडवल संचयनाचा गुंतवणुकीसाठी मोठ्या प्रमाणात वापर करतात, परिणामी बाजारपेठेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्पादनाची निर्मिती होत असते, हे एक प्रमुख कारण माल्थस यांनी सांगितलेले आपल्याला दिसून येते. दुसरे जे कारण प्रमुख सांगितलेले आहे ते म्हणजे न्यून उपभोग किंवा कमी उपभोग, त्याचबरोबर मागणीचा अभाव हे होय. बाजारपेठेमध्ये मागणी कमी असल्यामुळे मागणी कमी असल्यामुळे उपभोगावर परिणाम होऊन अतिरिक्त उत्पादनाची स्थिती निर्माण होते. अशा प्रकारचे मत माल्थस यांनी मांडलेले आपल्याला दिसून येते. मागणीचा अभाव का असतो किंवा मागणी कमी का असते याचे कारण स्पष्ट करताना थॉमस माल्थस यांच्या मते भांडवलदार वर्ग अधिक नफा मिळवण्यासाठी कामगारांना कमी वेतन देतो. त्यामुळे कामगारांची खरेदी शक्ती कमी राहून एकूण मागणीचे प्रमाण कमी होते, परिणामी उपभोग घटतो. त्याचबरोबर भांडवलदार वर्ग मिळालेल्या नफ्याचा स्वतःसाठी स्वतःच्या उपभोगासाठी वापर न करता बचत व भांडवल संचयनासाठी करतात. त्यामुळे त्यांचा उपभोग घटून मागणी कमी होते. अशा प्रकारे एका बाजूला सतत व प्रचंड प्रमाणात निर्माण होणारे उत्पादन व दुसऱ्या बाजूला न्यून उपभोग किंवा कमी उपभोग आणि मागणीचा अभाव अशा दुहेरी पस परिस्थितीमुळे अर्थव्यवस्थेमध्ये अतिरिक्त उत्पादनाची स्थिती निर्माण होते आणि अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक अरिष्ट येते. आर्थिक अरिष्टे व मंदीची स्थिती कशा प्रकारे निर्माण होते याविषयी थॉमस माल्थसने आपले मत स्पष्ट केलेले आपल्याला दिसून येते. बाजारपेठेमध्ये अतिरिक्त उत्पादनाच्या स्थितीमुळे वस्तूंच्या किमती घटतात. परिणामी उत्पादन खर्चापेक्षा कमी किमती क कमी किमती झाल्यामुळे भांडवलदारांच्या नफ्यामध्ये घट होते. परिणामी उत्पादन कमी केले जाते, कारखाने बंद पडतात, कामगारां कामगार बेकार होतात, म्हणजेच बेकारी वाढते. कामगारांची बेकारी वाढल्यामुळे किंवा रोजगार गेल्यामुळे त्यांची खरेदीशक्ती कमी होऊन मागणी कमी होते आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये मंदीची स्थिती निर्माण होऊन आर्थिक अरिष्टाची परिस्थिती म्हणजेच आर्थिक परिस्थिती आर्थिक अरिष्ट निर्माण होत असते. अशा प्रकारे भांडवलदारांच्या भांडवल संचयनामुळे अतिरिक्त उत्पादनाची स्थिती निर्माण होऊन अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक अरिष्टे व मंदी येते, अशा प्रकारचं मत किंवा आपल्या सिद्धांतामध्ये थॉमस माल्थस यांनी मांडले आपल्याला दिसून येते. परंतु थॉमस माल्थस यांच्या मते ही मंदीची परिस्थिती अर्थव्यवस्थेमध्ये फार काळ टिकून राहत नाही, कारण उत्पादक मंदीच्या काळामध्ये उत्पादन करत नाहीत, थांबवतात. त्यामुळे बाजारातील हळूहळू उत्पादनाची उत्पादनाचा पुरवठा कमी होतो, कमी होऊ लागतो आणि पूर्वीचे साठे भविष्यात कधीतरी संपते संपून जातात किंवा संपतात व भांडवलदार पुन्हा उत भांडवलदारांना त्यामुळे उत्पादनाची पुन्हा प्रेरणा मिळते व अर्थव्यवस्था मंदीतून बाहेर पडते किंवा अर्थव्यवस्थेतील मंदी दूर होते. अशा प्रकारे अतिरिक्त उत्पादनाच्या या सिद्धांतामध्ये मा थॉमस माल्थस यांनी आर्थिक अरिष्टे व मंदी कशी येते, त्याचबरोबर अतिरिक्त उत्पादन कशा प्रकारे होते, त्याचे प्रमुख कारण काय, याविषयी आपले मत या सिद्धांतामध्ये मांडलेले दिसून येते. त्यानंतर आर्थिक अरिष्ट दूर करण्यासाठी थॉमस माल्थस यांनी काही उपाययोजना स्पष्ट केलेल्या आहेत किंवा सांगितलेल्या आहेत. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये भांडवल संचयनामुळे अतिरिक्त उत्पादन, न्यून उपभोग, मंदी ही आर्थिक अरिष्टे निर्माण झालेली असतात आणि ही आर्थिक अरिष्टे दूर करून अर्थव्यवस्थेला पुन्हा पुनर्जीवित करण्यासाठी माल्थस यांनी काही उपाय सुचवलेले आहेत, ते पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये पहिला जो उपाय आहे तो म्हणजे माल्थस यांच्या मते मजुरांच्या वेतनामध्ये वाढ करणे आवश्यक आहे. कामगारांच्या वेतनात वाढ केली की त्यांची खरेदी शक्ती वाढेल व परिणामी त्यांच्या उपभोगात वाढ होऊन वस्तूंना मागणी निर्माण होऊन मागणी वाढेल आणि परिणामी वस्तूंच्या किमती वाढतील व अर्थव्यवस्था मंदीतून बाहेर पडेल. अशा प्रकारे कामगारांच्या वेतनात वाढ केल्यामुळे अर्थव्यवस्थेला मंदीतून बाहेर काढता येते. अशा प्रकारचं जे मत आहे किंवा उपाय थॉमस माल्थस यांनी सांगितलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा जो उपाय किंवा उपाययोजना जी सांगितलेली आहे ती म्हणजे उत्पादक व भांडवलदारांची बचत कमी करणे आवश्यक असते. समाजातील उत्पादक वर्ग, व्यापारी वर्ग यांनी भांडवल त्याचबरोबर भांडवलदार वर्ग यांनी बचत कमी करून जास्तीत जास्त उपभोग वाढवणे गरजेचे असते. यासाठी सरकारकडून बचतीवर नियंत्रण आणणे आवश्यक आहे. बचत कमी झाली असता उपभोग वाढून मागणीत वाढ होईल आणि परिणामी मागणी पुरवठ्यात समतोल साध्य होऊन अर्थव्यवस्था आर्थिक मंदीतून बाहेर पडेल. अशा प्रकारे हा एक दुसरा उपाय माल्थस यांनी सांगितलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर तिसरा जो उपाय त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे भांडवलदारांनी उपभोग वाढवणे आवश्यक आहे. भांडवलदार वर्ग भांडवलाचा संचय करून किंवा जो नफा मिळतो भांडवलदारांना त्याचा स्वतःच्या उपभोगासाठी वापर न करता उत्पादनासाठी किंवा भांडवल संचयनासाठी करत असतात. परिणामी उपभोग बाजारपेठेतील उपभोग कमी होऊन मागणी कमी राहते आणि त्यामुळे बा अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक मंदी येत असते. आणि म्हणून मा थॉमस माल्थस याच्या मते भांडवलदारांनी आपल्या उपभोगात वाढ करणे आवश्यक आहे आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेतील एकूण मागणीमध्ये वाढ होईल आणि परिणामी अर्थव्यवस्थेतील मंदी दूर होईल. त्यानंतर पुढचा जो उपाय सांगितलेला आहे थॉमस माल्थस यांनी, तो म्हणजे सार्वजनिक खर्चामध्ये वाढ करणे. आर्थिक अरिष्टाच्या काळामध्ये किंवा आर्थिक अरिष्टे टाळण्यामध्ये टाळण्यासाठी सरकारकडून सार्वजनिक बांधकाम, विहिरी, रस्ते, तलाव यासारख्या सार्वजनिक कामावर खर्च करणे गरजेचं आहे. त्यामुळे समाजाच्या हातातील पैसा वाढेल, खरेदीशक्ती वाढेल आणि परिणामी उपभोग वाढून मागणीमध्ये वाढ होईल आणि अर्थव्यवस्था मंदीतून बाहेर पडेल. त्याचबरोबर माल्थसने जो पाचवा उपाय सांगितलेला आहे तो म्हणजे अनुत्पादक वर्गाचा उपभोग वाढवणे. समाजामध्ये जमीनदार, श्रीमंत वर्ग, सैनिक, डॉक्टर, वकील, शिक्षक इत्यादी जो वर्ग असतो तो उत्पादन करत नाही, परंतु विविध वस्तूंचा उपभोग घेत मात्र घेत असतो. हा वर्ग म्हणजे अनुत्पादक वर्ग होय. या वर्गाकडून समाजात अधिक प्रमाणात उपभोग घेत घेतला तर मागणीत वाढ होईल आणि त्यांच्याकडून सातत्याने वस्तूंना मागणी निर्माण झाल्यास अर्थव्यवस्थे अर्थव्यवस्था मंदीतून बाहेर पडू पडण्यास मदत होते किंवा पडू शकते आणि त्यामुळे अनुत्पादक वर्गाचा उपभोग वाढवणे यासाठीच प्रयत्न करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे थॉमस माल्थस यांनी आर्थिक अरिष्टे दूर करण्यासाठी आणि आर्थिक अरिष्ट टाळण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणे आवश्यक आहे याविषयी आपलं मत मांडले आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे या दोन पॉईंट चारमध्ये थॉमस माल्थस यांनी जो अतिरिक्त उत्पादनाचा सिद्धांत मांडलेला आहे किंवा त्याविषयी विचार मांडलेले आहेत त्याविषयी आज आपण चर्चा केलेली आहे. आज या ठिकाणी आपला टॉपिक नंबर दोन जो आहे सनातनवादी आर्थिक विचार, तो हा समाप्त झालेला आहे. या युनिटमध्ये किंवा या मॉडेलमध्ये आपण एकूण चार पॉईंट बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये एक दोन पॉईंट एकमध्ये ॲडम स्मिथचे आपण आर्थिक विचार पाहिले, त्याच्यामध्ये श्रमविभागणीची संकल्पना, त्याचबरोबर मूल्य सिद्धांत, कर कसोट्या याविषयी चर्चा केली. त्यानंतर डेव्हिड रिकार्डोचे विचार दोन पॉईंट दोनमध्ये आपण ब पाहिलेले आहेत. त्यामध्ये डेव्हिड रिकार्डोने मांडलेल्या मांडलेला मूल्य सिद्धांत, त्याचबरोबर त्याचे विभाजनविषयक विचार याविषयी चर्चा केली. त्यानंतर दोन पॉईंट तीनमध्ये थॉमस माल्थस यांचा लोकसंख्या वाढीचा सिद्धांत याविषयी आपण चर्चा केली आणि दोन पॉईंट चारमध्ये आज आपण थॉमस माल्थस यांनी मांडलेला अतिरिक्त उत्पादनाचे सिद्धांत किंवा त्याबाबतचे विचार याविषयी आपण चर्चा केली. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी युनिट नंबर दोन, सनातनवादी आर्थिक विचारवंत यांनी मांडलेले आर्थिक विचार या टॉपिकमध्ये आपण अभ्यासलेले आहोत.